नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या शेळीला अशी बाधा झाली आहे का रात्री 8-8:30च्या दरम्यान काहीतरी चावून गेलेलं आहे. पाहू शकता, ह्याला नीट चालायला येत नाही. रात्री तर पाक मान टाकून देत होते. पाहू शकता, नीट चालायला येत नाही, पडत आहे सारखीच चाल लय अडवणी करत आहे. काल रात्री 10:30-11 वाजता डॉक्टर बोलवले होते. सलाईन लावून 5-6 इंजेक्शन केले आहेत. रात्री मान टाकून देत होते इंजेक्शन. डॉक्टरने इंजेक्शन केल्यामुळे आज उभारून तर उभारत आहे. पाहू शकता, सारखीच मुतत आहे. थरथर थरथर कापत आहे. बघू शकता, काय चावलं काय माहीत आहे. साप तर चावला असं नसतं, इचू तर चावून गेले आहे. बघू शकता, हे सलाईन लावलं आहे, इंजेक्शन बक्कल लावली आहेत इंजेक्शन, 5-6 इंजेक्शन. नुसतं उभारत आहे, चालायला येत नाही, चालताना पडत आहे. काय माहीत आहे काय चावून गेले शेळीला बिचारीला. बघू शकता, माणसाने कणत आहे. चालताना सारखीच पडत आहे.